आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतंय देत नाही. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. एकच विषय, एकच विषय, एकच विषय. आरक्षण आपल्या हक्काचं. आरक्षण आपल्या हक्काचं. कोण म्हणतंय देत नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की. बीड जिल्हा, बीड जिल्हा, मनोजदादांचा बालेकिल्ला. बीड जिल्हा, बीड जिल्हा, मनोजदादांचा बालेकिल्ला. एक मराठा,
सगळ्यांना जय शिवराय. आवाज थोडा कमी लेकर थोडा आवाज बरोबर. सगळ्यांना थोडा आवाज वाढवता येईल. सगळ्यांना जय शिवराय. आज 29 ऑगस्ट 2024, 29 ऑगस्ट 2023 रोजी आपला मराठा समाज शहागड इथं पैठण फाट्यावरती लाखाच्या संख्येनं आजच्या दिवशी एकत्र आला होता. भर उन्हात आजच्या दिवशी त्या ठिकाणचं असणारं ऊन प्रचंड होतं. त्या तळपत्या उन्हात मराठा समाज मराठा समाजाचे प्रश्न राज्यातले सुटावेत म्हणून कडक उन्हात त्या हवेवरती बसून होता. एकही माणूस त्या ठिकाणी हलत नव्हता. आजचा आपल्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे. एवढ्यासाठी फक्त आपला समाज एकत्र येत नव्हता. आपल्या समाजाला नाव ठेवलं जायचं. आजची आपली ही छोटेखानी बैठक याच्यासाठीच आपण ठेवली. आपल्याला काय मिळालं आणि काय मिळवायचे यासाठी. थोडा वेळ ऊन लागल, काही उन्हाच्या बाहेर सुद्धा उभा आहेत, मंडपच्या बाहेर सुद्धा उन्हात उभा आहेत. तुमची सगळ्यांची कदर करून थोडा वेळ आता तुम्हाला तरी ऊन लागणारच आहे. सगळ्यात जास्त काय लागलं ते आज मन मोकळ्याने सांगतो. सगळ्यात जास्त काय वाईट वाटायचं, ज्यावेळेस आपण लहान असायचो त्या टायमाला आपल्या कानावरती शब्द पडायचे. आपल्या समाजाला हिनवलेलं, आपल्या समाजाचा तिरस्कार केलेला. जसे जसे आपण मोठे होत गेलो तसं तसं ते कळायला लागलं की या कारणामुळं किंवा हे कारण नसताना आपल्या समाजाला नाव ठेवायचे. ज्यावेळेस आपल्या सगळ्यांच्या बुद्ध्या कळत्या झाल्या त्यावेळेस लक्षात यायला लागलं, अरे यार हे जाणून बुजून हिनवायला लागलेत आपल्याला, जाणून बुजून आपल्या जातीचा तिरस्कार करायला लागलेत. भाषा इतकी भयान असायची, हे मराठी खेकड्याच्या अवलादी यात असले शब्द आपल्या बलाढ्य असणाऱ्या जातीला वापरलं जायचे. हे कधी एक येणार नाही, हे लोक यांचेच पाय ओढणार. घाण घाण पद्धतीनं लग्नाच्या मंडपात बसलेले असले तरी बोलायचे, गावच्या पारावर बसलेले असले तरी बोलायचे. काही जण की ज्यांना पहिल्यापासून जातीवादाची सवय आहे असे काही जण, बाकी सगळे चांगले असायचे, परंतु हे काही नासके थोडे असायचे आणि ही भाषा असायची. मग ते कुठेतरी असं काळजाला लागायचं की आपला एवढा मोठा बलाढ्य समाज असून काय एक होत नाही. यांनी मंदिरं कधी बघितले नाही, त्याच्यात मराठ्यांना बोलायचे सार्वजनिक ठिकाणी, चौकात. आणि कुठेतरी वाटायचं की आपण आपल्या समाजाला मायबाप म्हणून आपण काम केलं पाहिजे. जाऊ द्या यार, स्वार्थासाठी जगायला सगळेच आले असं प्रत्येक वेळेस वाटायचं. हे जीवन, हे जग सगळं स्वार्थानं भरलंय.
मग जर सगळे स्वार्थी बनले तर मानेवर कुऱ्हाड समाजाच्या पडायला लागली, ती वाचवायची कोणी? समाज या दारिद्र्याच्या खाईतून बाहेर काढायचा कोणी? सगळेच जर स्वार्थी बनायला लागले तर मग समाजाने तर विश्वास कोणावर टाकायचा? समाजापुढेही प्रश्न पडायला लागला. आम्ही साथ द्यायला तयार आहे, पण तुम्ही इमानदारीनं सगळं काम करा. ही समाजाची माफक अपेक्षा एवढीच होती. कधी काळी असं वाटायचं आपला समाज एक येत नाही का येऊ दिला जात नाही, हे 2-3 प्रश्न असायचे. समाज येत नाही म्हणावं तर हाक मारा तिथं समाज उभा असतोय, बहुतेक आपला समाजाला एक येऊ देत नाही असं वाटायचं. आणि एकच हे 20-22 वर्षापासूनच हे जे गाडा चालला होता, ते एक दिवस लक्षात आलं की शेवटचं जीवनच समाजाला अर्पण करायचं आता, पण समाजासाठी टोकाचा लढायचा, कोणाच्या रुपयाला हात लावायचा नाही, कोणाचं पद घ्यायचं नाही, कोणी लाल दिवा दिला तरी घ्यायचा नाही, कोणी किती पैशाचा आमिष दाखवलं तरी नाही, आपली चटणी भाकरच बरी. कोणी पाची पकवान देईन म्हणलं तरी नको त्याच्या घरी जेवायला जायचं, कारण त्याच्यात विदूषक विचार भरलेले म्हणून ते नको, त्याचं पाची पकवान बी नको. आपली चटणी भाकर बरी पण इकायचं नाही. समाजाने एकत्र करायचा आहे, समाजात जर विश्वास ठेवायला लावायचा असला तर आपल्याला आपला जीव जाळावा लागणार. आणि 29 ऑगस्टला असा क्रांती घडली, असा उठाव झाला, त्या शहागडच्या त्या पैठण फाट्याहून 3-3.5 लाख मराठी एकत्र आले आणि तिथून मराठ्यांनी डरकाळी फुटली, न्याय घेतल्याशिवाय मागे सरकायचा नाही म्हणून. वाटेल ती किंमत मोजायची वेळ आली तरी मोजायची, पण एक पाऊल बी मागे सरकायचा नाही, मग मरण डोळ्यासमोर दिसलं तरी हटायचा नाही. आणि हा शब्द पुऱ्या महाराष्ट्रानं त्याच दिवशी उचलला. बांधा बांधावरचा मराठा खरबडून जागा झाला, घराघरातला मराठा जागा झाला, शहरापासून खेड्यापर्यंतचा सगळा मराठा जागा झाला. आणि सगळ्यांनी एकच ठरवलं, स्वार्थ एकाच्याही मनात नव्हता, एकाच्या पण ना श्रीमंत मराठ्याच्या ना गरीब मराठ्याच्या, ना नोकरदार मराठ्याच्या ना मजूर मराठ्याच्या, कोणाच्याच मनात स्वार्थ आला नाही. सगळ्याच्या मनात फक्त एकच गोष्ट आली, समाज आणि समाजाचा स्वार्थ, बस एवढंच सगळ्यांचं एकमत आणि एक जीव सगळ्यांचा झाला.
त्या जीवावरती प्रत्येक जण स्वार्थी न बनल्यामुळं आज हा लढ्याला एक वर्ष पूर्ण होते. आनंद आज फक्त एवढाच आहे की जे हरामखोर आपण एक होऊ नये म्हणून वाट बघत होते, तेव्हा पाण्यात बुडून होते. मराठे कधीच मांडीला मांडी लावून बसले नाही पाहिजे, विखरून बसले पाहिजेत, हे जे स्वप्न बघत होते ते मराठ्यांनी आजच्या दिवशी मोडून टाकले आणि मराठ्यांनी ताकदीने एकजूट दाखवली. आज एकच आनंद आहे, ते म्हणजे माझा मराठा समाज एकत्र. याच्यापेक्षा आपल्या जीवनातला मोठा आनंद दुसरा कोणताच नाही. मराठा एकजूट राहणं हाच आपल्यासाठी आनंद आहे. आपल्या गावखेड्यात एक म्हण आहे, एकत्र राहा चुटकेसरची प्रश्न सोडू. किंवा एखादा मोठं संकट आलं तर गावखेड्यात आपल्या चालता चालता बोलता बोलता बोललं जातं, अरे ते विषय काय हाताच्या मळासारखा विषय हे, साधा विषय, काय विषय नाही एवढा, सहज बोललं जातं. कशाच्या जोरावर? एकजुटीचे. जसं की आपलं कुटुंब आहे, कुटुंबातले लोक जर एक जीवनाला राहिले तर ते घर फुटत नाही. कसलं संकट येऊ द्या, फक्त घरातले माणसं एक जीवाचे पाहिजे. मग ते माणसं 2 असो घरात किंवा 50 असो, फक्त घर फुटून द्यायचं नाही. कसलं संकट येऊ द्या, तुम्हाला हजारांनी उदाहरण आहेत की ते संकट लोकांनी तोडलेले. आपलं एवढंच पण होतं, कसले प्रश्न असू द्या, आधी चॅलेंज हे मराठा एक करा. मराठे जर एक झाले तर चुटकीसरशी न कसला प्रश्न असू द्या, चालता चालता मराठा सोडू शकतो, चालता चालता. म्हणून मराठा एक करणं हे चॅलेंज होतं आणि नेमका मराठा एक झाला. त्यातून फायदा काय झाला? प्रत्येकाला वाटायचं मराठ्यांना ओबीसीतून केव्हाच आरक्षण मिळू शकत. खरंय खोटंही मलाही वाटायचं, तुम्हालाही वाटायचं. विरोधकच इतकी होती, आपले बी आपले पण बाकीचे सोडून दे रे, ते चालता चालता उडीत होत. माझ्यासारखं चालता चालता उडीतो म्हणल्यावर तुमच्यासारखे तर चालता चालता म्हणून फेकून ते त्यांना तिथे एखाद्या. आपलेच ते माकड होती, काही करायची वेळ आली, अरे ते करू नको, तिला बेकार असत, मरणाचे घाबरायचे. मला सुद्धा घाबरत होती, असं करू नको, तसं होतं, सरकारच्या विरोधात कुठं जात असते का, सरकारला बेकार असतं. म्हणलं असू द्या, बेकार असू नाही कसलं असू, मी बघतो सरकार आणि फारकार कोणी काय बेकार आणि फकार असतंय. पागल करून टाकलं सगळं सरकार ह्या मराठीने. थोड्याच दिवसात ते आयुर्वेदाचार्य आणलाय त्यांनी, आता एक त्याच्याकडून गोळ्या घ्यावा लागणार आहे. जडीबुटीवाला देऊ छगन भुजबळ, देवेंद्र भाऊ बसले सागर बंगल्यावर, त्या बुवानी एक जडीबुटीवाला ठेवलाय आता छगन भुजबळ, ते डोंगरात हिंडत आहे तिकडे.